एकदा नियम समितीची बैठक घ्यावी. इंग्रजी शब्द जिथं जिथं असेल तो काढून टाकावा. मराठी शिकलीच पाहिजे, अभिजात भाषा आहे. आणि समजा एखाद्याला खूप अडचण असेल तर हिंदी, आणि खूपच इंग्रजी शिवाय समजत नसेल तर पासपोर्ट विजा काढून डायरेक्ट ब्रिटन पार्लमेंटमध्ये पाठवा. हे काय पद्धत आहे अध्यक्ष महाराज? महाराज, साधारणतः मीही 95 पासून आहे. इंग्रजीमध्ये आपली कार्यक्रम पत्रिका कधी मी तरी बघितली नाही. आता माझ्या प्रिझन वर्कमध्ये इंग्रजीत कार्यक्रम पत्रिका मी तुम्हाला देतोय. अध्यक्ष महाराज, ऐकून तर घ्या ना. पहिल्यापासून आहे म्हणजे IAS ला आपण मराठी शिकवायला लावतो, इकडे मराठी अभिजात भाषा करायची आणि मराठी ज्यांना बोलता येत नाही त्यांना हिंदीची संधी असताना जबरदस्तीने इंग्रजी, मग हिंदीत बोलावं, कार्यक्रम पत्रिका हिंदीत घ्यावी, हिंदीच्या सक्तीला विरोध ठेवायचा आणि इंग्रजीच्या सक्तीवर प्रेम दाखवत इंग्रजीला आलिंगन. अध्यक्ष महाराज, नाही, माझा आक्षेप आहे अध्यक्ष महाराज.
ठीक आहे.
अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र विधानसभा नियम करत असताना इंग्रजीचा प्रभाव असेल. माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही एकदा नियम समितीची बैठक घ्यावी. इंग्रजी शब्द जिथं जिथं असेल तो काढून टाकावा. मराठी शिकलीच पाहिजे, अभिजात भाषा आहे. आणि समजा एखाद्याला खूप अडचण असेल तर हिंदी, आणि खूपच इंग्रजी शिवाय समजत नसेल तर पासपोर्ट विजा काढून डायरेक्ट ब्रिटन पार्लमेंटमध्ये पाठवा. हे काय पद्धत आहे अध्यक्ष महाराज? इंग्रजीमध्ये कामकाज पत्रिका दे साहेबांना. साहेबांच्या मागे कदाचित इंग्रजी जास्त चालताय की काय माहित नाही.
सुधीर भाऊ, माध्यमांना हिंदी आणि मराठीबद्दल खूप लिहायला आहे. आता तुम्ही त्याच्यात इंग्रजीची ऍड करू नका. आता आपण पुढे जाऊया. ठीक आहे, या संदर्भातलं रुलिंग देऊ द्या. आता थांबा. बघा, नियम 22 प्रमाणे आपल्या सर्वांना माहीत आहे या सभागृहातल्या कोणत्या भाषेत आपल्याला चर्चा करता येते, या सभागृहातलं कम्युनिकेशन कुठच्या भाषेत होऊ शकतं. त्याप्रमाणे आज नव्हे तर सुरुवातीपासून आपण इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषांमध्ये आपण आपलं ऑर्डर ऑफ the day हा नाही नाही, 100% मी सांगतोय. आणि त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे प्राप्त 9 सदस्यांची विनंती आलेली आहे की इंग्रजीमध्ये ऑर्डर ऑफ the day देण्यात यावा, कामकाज पत्रिका देण्यात यावी. त्यामुळे मला वाटतं या विषयात आता अधिक काही बोलायची गरज नाही आहे.